बेळगाव जिल्ह्यातील रायगा रायबाग तालुक्यातील मेखळी येथील राम मंदिर मठाचे लोकेश्वर स्वामीजी यांनी एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याच्या गंभीर आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. या घटनेने धार्मिक आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली. बेळगावचे पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी पत्रकार परिषदेत या प्रकरणाची सविस्तर माहिती दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुडलगी तालुक्यातील एका सतरा वर्षीय पीडित मुलीला तिच्या घरी सोडण्याच्या बहाण्याने लोकेश्वर स्वामीजींनी तेरा मे रोजी आपल्या गाडीत बसवलं. पीडित मुलगी आणि तिचे वडील राम मंदिर मठाचे भक्त होते आणि गेली दोन वर्ष आरोग्याच्या कारणामुळे ते मठात येत होते. या ओळखीचा गैरफायदा घेत स्वामीजींनी मुलीला घरी न सोडता बागलकोट मार्गे रायचूरकडे नेलं. रायचूर येथील एका लॉजमध्ये त्यांनी अल्पवयीन मुलीवर अनेकदा बलात्कार केल्याचा आरोप आहे. बलात्कारानंतर स्वामीजींनी पीडित मुलीला महालिंगपूर बसस्थानकावर सोडून दिलं आणि घरी याबद्दल सांगितल्यास जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. भेदरलेल्या अवस्थेत मुलीने घडलेला प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितला. त्यानंतर पीडित कुटुंबियांनी रायबाग पोलीस ठाण्यात स्वामीजींविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत लोकेश्वर स्वामीजींना अटक केली. याबाबत अधिक माहिती देताना पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी सांगितलं की अटक करण्यात आलेल्या स्वामीजींच्या विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मठात केलेल्या धाडसत्रामध्ये तलवारी, चाकू आणि इतर शस्त्रे आढळून आले आहेत. या शस्त्रास्त्राबाबतही सखोल तपास केला जाईल. लॉजमधून आणि इतर संबंधित ठिकाणाहून आवश्यक माहिती गोळा केली जात आहे. स्वामींचे अनेक कारनामे आता समोर येत आहेत. मटक्याचे नंबर आणि जुगाराची माहिती स्वामी भक्तांना द्यायचा. त्यामुळे बेळगावसह इतर जिल्ह्यातील लोक स्वामीकडे येत असत. आता एका मुलीवर अत्याचारानंतर स्वामीला अटक करण्यात आली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक म्हणाले, अलीकडच्या काळात अशा ढोंगी स्वामीजींची संख्या वाढली आहे. लोकांनी अशा व्यक्तींपासून सावध राहावे आणि आपल्या मुलांना अनोळखी व्यक्तींबरोबर, विशेषतः अशा धार्मिक स्थळांशी संबंधित व्यक्तींसोबत पाठवताना अत्यंत सावधगिरी बाळगावी असं आवाहन त्यांनी केलं. या घटनेमुळे संपूर्ण कर्नाटकात खळबळ उडाली असून मुली आणि महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.